मित्रांनो, न्यू बॉम्बे अँगलर्स, हे बघ काय गेम आहे. अजून पाच आहे, अजून दोन आहेत, दोन तिकडे आहेत, दोन जिट्टे आहेत.
ते खालची आला का वरची आला?
हा
हलाव लाव त्याला. ये देखो दानव दानव.
हा बघ प्रशांतचा प्रशांतचा दानव उचलं ना, प्रशांतचा दानव आहे.
G T G T yellow fin yellow fin.
जरा खाली कोचक ना तू, चिंगूसपणा काय करतो?
वाथरान भरलाय.
थांब, खाली ठेव, खाली ठेव, परत सुटल तो. दे इकडं.
जास्त आहे, पाच किलोच्या वरती आहे.
वर आहे ते, सात सात किलो आरामात.
मांडीर घे.
तेरे मारती का मारती.
पाठी हो, पाठी हो, पाठी हो. थांब, नको नको, लगेच नका टाकू. हे लगेच काही करू नका कांडाकुंडी.
आणि मित्रांनो, अजून एक कॅच, डेमॉन ऑन फायर.
तिकडे तिकडे तू पुढे तरी जा, नाही तर इकडे तरी ये. किती आहे?
जीटी कुठं जीटी? ती व्हाईट कपडा आलाय तो.
आता लगीनाला पोर देऊ नका याला बरं, आता डोला आणते.
हेकरू आहे नाही तर काय हेकरू आहे. पाहूया आता किती साईज आहे मोठी. आलाय वर, एक मिस झाला. थांब आहे थांब. चलो फिंगर मार्क.
तुम्हाला
रॉड बघा, रॉड बघा, रॉड बघा. तो बघ आला. या या या, तोड बघ, तोड बघ. <laughs> असते असते असते.
अरे तेरे ले, तेरे ले,
बिग साईज, बिग डेमॉन.
ए, लिफ्ट घे ना.
चला चला पाय
लिफ्ट आहे. तू तिकडून नको, इकडून कर.
मी करतो पाठून बरोबर.
ए, लाईनिंग वर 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 चला कर दोघांचं. ए, टाईट नको लगेच करू, वडीत रे तू.
आहे ना पण
हा, मग थोडं टाईट कर.
आले तुफान किती,
ठेव ठेव बाजूला ठेव, व्हिडिओ आहे चालू. चल तू बाजूला बाजूला बाजूला. आईच्या गावात.
येते का, येते का? वड.
हम येईल येईल येईल.
बसून नको देऊ. हा, जास्त नको टाईट करत जाऊ नुसतं.
स्लॅमरनी काढलाय काम तीन स्लॅमर.
बिल्ली म्हणून छान साखर माझी तुरी नको टाकू.
आले तुफान किती, जिद्दला सोड
बसला नाही पाहिजे. आयला आयला, हा लूज कर आता. आयला असेल तर लूज आहे का बघ पहिले. हा बस बस बस, वड. एक नंबर, चल मस्त.
झेप घेतली आकाश.
अँगलर देखो, ए तोंड देखो, तोका देखो, व्हिडिओ देखो.
चालू आहे.
हे लँडिंग नेट तयार आहे, लँडिंग
आता बघा हे लाट मंगाच्या पेक्षा मोठा असेल ह्यो.
मोठा यो.
नेट तयार आहे.
वड वड, जमू नको.
थांब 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 थांब, नको नको नको, जास्त टाईट नको, तुटल.
अरे तू वडत राहा, तो खाली त्याला आधार मिळाला तर जाल घुसल.
तू वडत राहा,
लाईन हे टाईट करू का जरा?
यो मोठा आहे. टाईट कर, टाईट कर.
कर जराशी टाईट.
जाऊ देऊ नको टाईट करू, तरी जोर केला का लूज कर.
ड्रॅग जा- जा- बस बस बस, जास्त नको करू. थांब थांब, हा जाम मोठा पीस आहे.
तो जोर करणार आहे आता.
असा असा कर.
बाय बाहेर निघ बाहेर.
हा मोठा पीस आहे, मोठा पीस आहे हा. ड्रॅग बघा काय वास होतोय.
धर ए
आले तू पान किती
इथे काय का?
तू पण धर
आला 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 आला.
आईला आईला
धर.
अजा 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 अजा, तो बघ तो बघ,
मोठा आहे, मोठा आहे दादा.
ए ढुल ढिल्ला कर, ढिल्ला
राक्षस आहे राक्षस.
राक्षस
ढिला कर
कर, ढिल्ला कर.
आलाय.
ढिला कर ढिला कर. राक्षस आयलाय.
रो- रो- रॉड कर, तक्रार.
थांबे थांब, राक्षस आहे राक्षस आहे. थांब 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 ना, थांब थांब, येऊ दे परत वरती येऊ दे, थांब येईल वरती.
वडत रे तू, ट्रॅकला हात नको लावू राजा.
तू लूज नको करू, तू आहे तसंच केच.
ड्रॅग लूज आहे रे एकदम.
असू दे, येईल तो येईल.
मग असू दे, वरती जातो येईल तो दमल दमल ना.
अरे एक हिसका मारला तोडल.
आले तुफान.
सावकाश घे. केलं ना त्याला.
दादा नाही नाही दादा दादा तो दामाचा नाही मला वाटतं, जरासा टाईट कर.
त्याला मी केल्याशिवाय घेणार नाही. हा थोडं टाईट कर.
तो त्याच लेवलला राहतो पण.
अरे ऐसा वर, ऐसा वरती पुलिंग.
हा अरे नको नको, जास्त नको जास्त नको जास्त नको जास्त नको जास्त नको.
तो पुलिंग नाही करी नुसता टीर टीर करत.
टीर टीर करू दे, थांब थांब, जास्त नको. तो जायचा नाही, चांगला हुकअप झालाय. आया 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 आया, काय वाजवत
लखनऊ गॅप नाही, गॅप नाही कोणचो करा.
गॅप नाही.
गॅप आहे देव. मग काय
कधी देशील
ये बैला ए
हे दाखव, डान्स दाखव. ए, अजून आलाय तर नाही वरती. आता बघा.
थांब, आयला आयला आयला.
राक्षस आला राक्षस.
अग ग ग ग राक्षस तो बघ.
हे ग, हे कसला आहे
ए आईच्या गावात.
हे दणका आहे मोठा आहे हवे.
आता याला घेऊ कैसा? ए हर्षद, हर्षद कोणतरी गॅप घे.
थांब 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 दादा, येईल थांब येईल थांब येईल थांब
आलो आलो आलो.
येईल थांब येईल थांब. ये येते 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 येते. अच्छा अच्छा या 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 महामानव महामानव.
वडत रे वडत रे.
अरे लँडिंग नेट मध्येच घ्या.
गेला नाही पाहिजे हा?
तू डायरेक्ट ड्रॅग ला हात नको लावू आता.
मावला पाहिजे ना तो.
आता नको, आता हायत्यात लेवल नाही घे, हायत्यात लेवल नाही घे.
खेच पुलिंग कर.
दादा पण हिसका मारला एकदाच पुलिंगलाच तुटत हो.
कैसा नसतं त्याने मारल्यावर लूज ठेवायचा.
काय चमकत ग ग ग ग ग ग.
तो बघतो तो गोंगाट नको करू.
थांब थांब.
हा राहू दे, ऐसच राहा. त्याच्या खाली जाल ना त्याचा तू पुढे नको करू.
ऐसाच हा खेलो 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 खेलो.
मायला प्रशांनी काम केला.
आले तुफान किती.
हे थांब म्हणा. अरे तू लांब रे,
माझ्या मोबाईलवर नका मारू फक्त, एवढा करा.
अरे तू लांब रे.
मी खाली उतरवीन हो एकेकाला मोबाईल करायला.
असाच पाहिजे याला, असाच पाहिजे, असाच पाहिजे,
असा काय आहे?
मी उतरण करा तुझा मोबाईल का निघेल का सांगता नाही.
असाच पाहिजे याला. लोकांना असायला पाहिजे, असाच पाहिजे.
आला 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 आला.
ये, आता येईल आता येईल आता येईल आता येईल, आता येईल, आता येईल, आता येईल.
दमला दमला.
दमलाय दमलाय दमलाय. आणि बघा काय दिसतंय पाण्याच्या खाली. ग ग ग ग पीस आहे काय
बापा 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 बापा.
वीस किलोचा असेल.
मस्करी. शंभर टक्के वीस किलो. आता काढल्यावरच समजेल आपल्याला पाण्यात बघा. आई,
सवय अकरा आण. तू त्याला काय ड्रायव्हर आहेस तू?
इकडे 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 असा असा
ए ड्रायव्हर इकडे, ड्रायव्हर थम थम थम, आला आला आला.
गुंडल ना.
मारू काय?
दादा घे, दादा घे, उचल दादा उचल.
या मायचा गोदा धर. ए, उचल.
या, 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 या.
ए, थांब, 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 जरा थांब, पाय कर, पाय लांब कर. मस्त मस्त. ए, काय काय खाली ठेव.
खतरनाक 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 खतरनाक.
ए, पाय पाय काढ, पाय काढ. तो गल
काय यार, पाय कापून काय यावर
काने येणार तो. ए तो काने येणार. हा असता मोठा येतो.
राक्षस. डेमॉन.
तो कल्लावणे लागला.
असाच पाहिजे, असाच पाहिजे याला,
मस्त.
आता हे टप भरायला तो.
पंधरा किलो असेल, पंधरा किलो आपले. आता बघा निखिल यांना भरपूर मोठा लागलाय आणि आत्ताच एक काढला एकाने, वीस एक किलोचा असेल ते, दोन चार आहेत. परत याला निखिलला लागलाय. हे हर्षद तो काढतो परत. या गॅप घेऊन ठेव, गॅप घेऊन वडत राहा, वडत राहा.
काय वाढायला येई नाही तो.
याई नाही ना, तू फक्त लूज नको सोडू.
बसल तो डगरी.
याचे कोण चालतो वर मी ने. शाबास शाबास निकेत, कमान निकेत.
निखिल, मग आपल्याला कसं वाटतं?
आता अजून आलाय नाही वरती, आल्यावर बघू थांब.
कवर येऊ कार्य.
मग आता याने काढला असेल पंधरा पंधरा सोळा सतरा किलोचा असेल, मग तुम्हाला किती किलोचा काढायचा आहे?
मला पाच किलो बस झाला,
नको मग बाकीचं सोडायला लागेल, बाकीचं कापून सोड.
बाकीचं तुम्हाला देते वारसा. अरे बाबा ये राजा, काय अटकलास खाली
काढा काढा काढा, गॅप घेऊन ठेव आता मग.
या फेकून.
ए तू त्यांना ना जा, तो खाली जाल. होय शैतान. हा आमचा हर्षद आहे, याला कुठली पोर असेल बघा, विधवा कुठली दुसरी कोणी. हे एक बापाची तीन चार पोरी असतील तर बघा, तिघी ना करेल तर
हे बसला खाली.
बसला खाली मग तो तुला सांगतोय.
यल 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 तो यल यल गुंडलीत रे तू.
येल तो, येल तू निखिल.
याचा लिपलिप काय जेवला ते लिपलिप नको.
आता बाय रुकाव, लूज ठेव, लूज बघू. कारला
आहे ना, आहे ना, ठाणाक ठाणाक हाय हाय.
ड्रॅग लूज आहे ना.
होय.
आला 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 निखिल चौपडा आला. येस
पण निखिल का ठेवायचं काय मध्ये पण किती थांब तवर निघाल लूज पण निघाल माझा.
आदम भाई पत्तर आहे, आदम भाई पत्तर आहे. आज पोचवील होते येऊन.
निघला काय वाटते खरा.
आला आला आला, आता आला, आता आला. वड वड, अरे पुलिंग कर ना, पुलिंग कर. अरे टाईट नको करू, पुलिंग कर बाबा.
येत नाही होतं लगेच आपण.
हा पुलिंग कर फक्त, त्याला जागा सोडायला लाव, मग ढील ठेव, काय चालेल समजा. आदम भाई आया बोट आहे, याच्यावर लक्ष द्या. लँडिंग नेट निघले तर ना. हा तो खेलो खेलो पहिले, आता त्याला लूज केलं चालेल म्हणा. हर्षद याला दहा किलोचं असं वाटतं म्हणा, दहा पंधरा किलोच्या वरती वाटतं.
वाटतंय वाटतंय, असेल असेल असेल.
ये होडीच्या खाली नको जाऊन, त्या होडीच्या खाली जातोय यार.
आदम भाई बोट सावकाश करू ना.
लँडिंग नाही ठाणा ये.
अरे तो गॅप आहे, घेतो त्याचे तोंडान घालू निखिल आपण. आता बघायला आठव खेचत राहा पुलिंग. हाय सोबी ए ए निघाला आलाय, ए निघाला आलाय. लँडिंग नेट लगे, लँडिंग नेट लगे. हे मगर आहे ही, अरे बाण्याची मगर आहे. उचल उचल निघा.
अरे थांब ये, थांब ये, थांब, थांब, घालून दे.
अरे
अरे उलटा तोंडाकडशी येऊ दे, तोंडाकडशी येऊ दे.
अरे उचल ना यार, मगर आहे ती.
तू अंगावर घे.
हा घे. हा बस तोंड आला का झाला.
मला थांब कुठं
अरे शेपटीत नाही यायचं, तोंडाकडनं
हे बघ कसले कसले एकरू काम पच्चीस दहा किलोच्या
पैसा घेतला असता.
अरे त्याने नशीब तो खोलला आहे.
वरती. हे बघ
हे आता मी पण बसतोय, तुम्ही घ्या.
आम्ही
इकडे एक लागलाय, हा वरती आलाय आणि इकडे मोठा एक लागलाय.
तोंड अरे तुझा
तू काढ तू काढ तू काढ तू काढ काढ वरती काढ. आणि हा एक आला पाहिला हर्षदला.
सगळं व्हिडिओ कर व्हिडिओ ठेव ठेव ठेव.
आणि हा बघा आता मोठा दानव इकडे, मोठा दानव आहे.
ए लीडर लाईन तोड.
ए, इके, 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 प्लायर धर, प्लायर धर, प्लायर धर.
निवड कशी निवड. हा वर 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 वर
आणि डेमॉन डेमॉन अँगलर, ठीक आहे, इके धर.
दे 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 दे.
चोर चोर कट कर.
अरे कवड ना तू लीडर लाईन मग कंची कट केली.
खाली बघ, खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
जाईला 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 चला जाईला जाईला. Come on come on come on.
Come on Demon, come on Demon, new बॉम्बेचा किंग डेमॉन.
Vikas Vikas तू झाली वजे माझ्यावर ऑन
रॉड बघ ना तुझा कमॉन नंतर कर.
हा तू काढ, तू काढ, तू काढ. हा असते असते, येऊ दे दादा. या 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 या
अरे बा बाहेर निकालो.
बाहेर निघालो आता भाई.
हा रुको रुको रुको.
तो म्हणजे त्याने गोल केली.
असू दे, करू दे पण चल. हा येईल येईल, आला आला आला. चायला दिस. अबा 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 अबा. अरे भाई मारो, अरे भाई मारो, ये भी बडा पीस आहे.
म्हैस आहे म्हैस.
दादा थांब दादा.
नाही आला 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 चल आला.
आले आले आले
खाली घाल. हा.
आणि हे बघा तुफान काढलं, तुफान.
आले तू पाने
खाली दाखव खाली खाली दाखव खाली दाखव.
डान्स डान्स हे डान्स.
खाली दाखव खाली.
म्हशी पकडल्या त्या.
आणि इकडे बघा इकडे
चला बस आहे बस हे फटाफट घे.
बहुत बहुत मजा आ रहा है.
हे जे चल
अरे बाय
आणि मित्रांनो कॅच लागली आता विकास दादाला. कॅच नंबर सांगू शकत नाही, फक्त नंतर रिझल्ट बघा. मोठी कॅच आहे पण विकास दादा गेम चेंजर आहे. मगासपासून शांत होता आणि आता बघा तुफान उठवतोय.
आले तू किती जितना सोडली.
हे तुझ्या लँडिंग तुझ्या वजे एके वाकरी
आणि आणि आमच्या भावाला मुलगी बघा कोण असल बघून चालेल.
असं रोज एक खायला भेटतील.
पोरीला एक रुपयाला भेटतील तुमचे.
ये जे ना नीट.
ए आदम भाई चल, बहुत दूर है अभी.
आराम से आराम से आराम से आता मैं काही नाही.
आराम से आराम से.
जरा तयार लँडिंग नेट पायाखाली तुझे.
रॉड बघ, रॉड बघ, रॉड बघ, पाठचा रॉड बघ. पल पल पल.
आले
आमच्या पोराला कणाचा सुपारी मार्ग काय काय कसला व्यसन नाही.
हा
पोरीला दररोज पाळण्यान फिरायला नेन गार्डन मस्त
हा गार्डन मध्ये कामाला आहे.
काय मध्ये कामाला आहे? हा मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे, मोठा
आहे ना विकास मोठा आहे ना.
दहाच्या वरती आहे, दहाच्या वरती.
आहे, मोठा आहे, मोठा आहे.
आज गर्दी नसतो याकडून ना.
उडी मारून काय रो आता माहिती नको आपण.
ए तू पण गॅपची ट्राय करा.
येईल तो.
हा चपला काय साईडला.
तो गॅप पण आयचा का लगेच निघल.
ये चपला, ये लकी चपला घे तिकडं.
बरोबर का साईड.
वड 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 वड. हा पुलिंग याला असं पुलिंग बोलतात.
हा अशीच पुलिंग.
तुम्ही काय करता माहिती ते निसता ऐसा क्र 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 करते करत राहायचा. ऐसा येतो तो आलो आलो जवळ आपले. तो बघ येतोय येतोय
हे बसलाय का येतंय? हा कसं येते ना?
येतो येतो मोठा आहे.
येतोय. मोठा आहे तो, तेव्हा तर येई नाही.
मोठा आहे.
आईच्या गावात
मोठा आहे तो. काढला का विकास चटक्यान तो पण पोरग.
आतापर्यंत आमच्या ओढीन वीस किलोचा आलाय. आता बघूया पंचवीस किलो नक्कीच आहे हा. लय मोठा पीस आहे,
ए नीट नको करू हा आवाज.
हा काय नाही सागला ओरिजिनल.
बसला बसलाय.
लय मोठा. हा बसू दे बसू दे, येईल तो. चल
नाही बसला नाही.
तू हे करीत राह, येते वरती काय नाही.
जायचं नाही तो, मधीतच उठेल तो. मग माझा बसला तसाच.
जरा लूज ठेवलास तर बघ. बघायचं.
आणि मित्रांनो आम्ही लोकेशन काही लपून ठेवत नाही, आम्हाला तसली सवय नाही, बघून घ्या.
उद्या या तुम्ही लागला तर परत.
आलाय ना?
उद्या सगळ्यांनी येऊ शकता लोकेशनवर, नशिबाच्या गोष्टी आहेत. बघूया आता हा किती मोठा मा काय दानव काढतोय विकास दादा. विकास दादा तोंड बघून घ्या, दामलाय, जाम दामलाय.
दमल्यावर जा. हाय तो हाय.
त्याच्यावरून समजून जा कॅच काय असेल.
इथूनच फिरवायची, फिरवते जवळ घे, अंगावर चाललं.
थोडासा आम्ही लूज दिला म्हणून तो बसलाय एकरू, पण नक्कीच येईल वरती. हा एकरू आला नाही तर आम्ही जाणारच नाही.
आमच्या पोरा आमच्या आमच्या पोराला ज्ञान नाही ना अजून, एकदाच लगीन झालं त्याचं. नाही म्हणजे एकदा नाही झालं.
अजून लगीन नाही झालाय. वरी फक्त दगरीवर चरव नको. आहे उजवीच आहे, उजवीच आहे.
उजव्या उजव्या बाजूला घ्या बघ, उजव्या.
आणि आदम भाई इकडे आमची एक्सरसाइज करतोय, इकडे तिकडे फिरवतोय.
चालू बाहेर घे बाहेर.
हा बाहेर घे, बाहेर घे. निघलाय निघलाय.
आई नवी का
हाय तो.
आईला
नाही थांब, येईल येईल.
त्याला बोट सांग जरा दादा, नाही तर सर्विस त्याच्यावर.
बरोबर आहे तो.
बाडा पीस आहे, बाडा पीस आहे. आला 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 आलाय.
आला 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 आला.
थांब, ये ये ये, बरोबर मोठा आहे.
मोठा या. अभि
तू
पाठीव पाठीव.
अभि लाइटिंग गया.
घे घेऊ घे तू घे घे. येतय येतय.
लँड घेतली बी नाही, कॅप पण आहे ना.
चायला तिकडून त्या साईडून घ्यायला पाहिजे होती र.
बरोबर थांब थांब.
हा निघलाय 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 निघलाय.
आता निघला बाय, निघला निघला.
चल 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 चल.
आणि तू पाणी
आता निघलाय मित्रांनो. आता बघूया माझा, आता फक्त माझा येईल तुम्हाला बघायला.
आता बघा आता बाय रुका बोट
आला ग ग ग ग ग ग ग. एवढे लांबूनच बघा बघा, एवढे लांबूनच बघा काय पीस आहे.
मोठा आहे मोठा आहे मोठा आहे मोठा आहे.
बंद मत करो.
चालू रखो चालू रखो.
आता येईल आता येईल, थांबा फक्त थांबा.
टकर कर तू, टकर कर.
आणि रॉड बघा
हा हा हा
बरोबर आहे.
काय.
कवल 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 कवल
थांब, जास्त पण नको, जास्त पण नको, जास्त पण नको, आरामात
त्याला घेते मी आरामशी, वरती घेते मी जरा.
येईल तो येईल.
तो हे पक्का मग काय असं ना उभाला करला म्हणजे.
लावणार आहे. हा पक्का मोठा आहे. बघूया आजचा रेकॉर्ड मोडलाय, मोडलाय रेकॉर्ड.
हे आहे विकास थोडं पुढं म्हणायचं म्हणाय.
तू घे तू घे, मी घे इकडे आहे.
अरे टिकाल नाही तर मग
तिथं मध्ये नको राहू,
मधीच राहायला पाहिजे. हे मला करून देत नाही व्हिडिओ दोघं पण.
राहायला पाहिजे होता.
कुठं नको, थांब, बरोबर आहे.
काय
आला ग ग ग ग कसला पीस आहे बघा बघा.
घरकाटी गाडी नको टाकू.
आता बघा आता बघा पीस फक्त बघून घ्या आता. तो बघ तो बघ, ग ग ग ग ग. नाही निघला नाही निघला. हुक बरोबर आहे, हुक बरोबर आहे.
काढताय आता.
त्याला नाही धरायचं थांब.
विकास आहे वाटतं कंटाळा नाही माझा.
तू कशाने टाकलाय बघ.
पहिले लाईन
टाकला.
मित्रांनो, हा
अटक नाही, तो बसलाय खाली.
हा बसला खाली.
गोबरा आहे तो.
माझा बसा फिरव ना अजून बाई, तुम्ही लोक
फिरव, हा फिरवते.
माझा बेसला काहीतरी
बसला माझा ब.
येईल येईल तो वर येईल, वर येईल.
फिरव ना पटकन, चालू काय
वर येईल, असं तर येते वर तो.
दोघांचा नाही ना अटकलाय?
नाही रे, बसलं दोन उभं.
दोघांनी आपले बाईक.
निघे पुढे लँडिंग करून काढूनच ठेव या आवाज काहीतरी ओल वाटते.
लँडिंग नेट काढ. आणि दोन दोन हेकरू मोठ,
काय माहिती काय झालंय ते समजून.
काय नक्की पण बाईट चांगलं देते. थर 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 थर
हा मनाव दिली एकानी दोघांचं खाल्लं.
एवढ्या मोठा तोंडाचा हेकरू आहे.
मला बाईक चांगली होती.
टाकदा थर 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 नाही. हाय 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 दादा.
आईला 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 दोघांना एकूच आहे, दोघांना एकूच आहे.
हा
आईला वरती
जुडवाला काय, जुडवाला काय, जुडवा.
आता बाय रोको जरा बोट.
ये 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 ये
बंद करू. हा येवो येवो
आणि
हे बघ, सेम सेम टाइम देतोय तो पण.
आहे मनाव सेम देतोय.
दोन्ही रॉडला एकच एकच पीस.
ये बाबा,
आता बाय रुको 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 बोट रुको. हे ड्रॅगलीच कर, दोघांचं असेल तर चाल.
लुजच आहे, लुजच आहे, लुजच आहे.
पेन पीस दोन्ही रील सेमच.
थम थम थम, खाली घुसतोय, खाली घुसतोय. जिताडा जिताडा,
जिताने अक्रू दोघांना लागलाय, काहीतरी काहीतरी मिस्टेक आहे दोघांना.
अजा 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 अजा, बाबा
या
नाही नाही नाही, हा माझा वेगळा आहे.
बाबा, काय पीस आहे.
आर्थिक आर्षदला आहे.
हर्षदला हर्षदला
हे माझा लुरबा काय आहे?
हाय हाय थांब, कर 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 कर, थांब, एक मिनिट दादा.
याची लाईन
हा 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 लूर पकडा.
हा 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 नाही नाही वरती करतो.
तुझा निघालाय ना?
अरे विकास तू सोड लँडिंग नेट.
आता ती लाईन काढ
ती लँडिंग नेट सोड नाही, वरती घे मशीन चाल.
नाही राहणार.
हा
गा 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 गा, कसला मोठा पीस, दानक्या पीस.
लाईन तकडे नको टाकू बाहेर. मित्रांनो न्यू बॉम्बे अँगलर्स हे बघ काय गेम आहे. अजून पाच आहे, अजून दोन आहेत, दोन तिकडे आहेत, दोन जिल्ह्यात.
ते खालची आला का वरची आला?
हा
हलाव लाव त्याला. ये देखो दानव दानव.
हा बघ प्रशांत, प्रशांतचा दानव उचलं ना, प्रशांतचा दानव आहे प्रशांत. हे बघा साईज ग्रुपरची, असे तीन ग्रुपर आहेत, चार चार पाच पाच किलोचे आहेत. आणि चिप्या वगैरे भरपूर आहेत. सात आठ आयटम लागलेत आम्हाला आज.
मित्र आपला हर्षद मित्र, याला एक पोर बघायचे आहे आणि आपला प्रशांत रानकर. विकास, अ विकास, पाठी दाखव, पाठी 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 उलटा हो.
हाय हाय फ्रेंड, हाय.
हा हा, निखिल पाटील. आणि आम्ही आज अ, थोडासा गेम केलेला आहे. बघू काढ. मला वाटतंय तीन तीन एकरो आहेत ना, ते पंधरा किलोच्या वरती आहेत.
साईज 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 बघ, साईज साईज.
आणि अजून पाच सहा दो, दोन तीन चिट्टे आहेत.
कांदे.
एक उचल ना, एक उचल ना नंतर लिप ग्रिपची. तोच उचल, प्रशांत उचल. तो नको, तो उचल ना, मोठी जाईल.
दादांचा कोरांडा उडवला.
आवरो आवसलो काय?
हा, न- अरे प्रशांतचा उचल, तो मेलाय, घाल त्याच्या तोंडान. प्रशांत, हे बघा साईज ग्रुपरची. असे तीन ग्रुपर आहेत न, चार चार पाच पाच किलोचे आहेत आणि चिट्ट्या वगैरे भरपूर आहेत. सात आठ आयटम लागलेत आम्हाला आज.
कुठच्या डोक्याला लावू का मार?
आपल्या प्रशांतनी काम केलंय, हे बघ.
चलो नदी ए अजून बाहेर चालू.
मित्र आपला हर्षद मित्र, याला एक पोर बघायचे आहे आणि आपला प्रशांत रानकर. विकास, अ विकास, पाठी दाखव, पाठी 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 उलटा हो.
हाय हाय फ्रेंड, हाय.
हा हा, निखिल पाटील. आणि आम्ही आज अ, थोडासा गेम केलेला आहे. बघू काढ. मला वाटतंय तीन तीन एकरो आहेत ना, ते पंधरा किलोच्या वरती आहेत.
साईज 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 बघ, साईज साईज.
आणि अजून पाच सहा दो, दोन तीन चिट्टे आहेत.
कांदे.
एक उचल ना, एक उचल ना नंतर लिप ग्रिपची. तोच उचल, प्रशांत उचल. तो नको, तो उचल ना, मोठी जाईल.
दादांचा कोरांडा उडवला.
आवरो आवसलो काय?
हा, न- अरे प्रशांतचा उचल, तो मेलाय, घाल त्याच्या तोंडान.